नमस्कार. आपले शेतकरी बांधव अनेकदा पोटॅश खतांच्या बाबतीत एका मोठ्या पेचात सापडतात, नाही का? म्हणजे बघा, स्वस्त MOP घेतलं तर जमिनीत क्षार वाढतात आणि महागडं SOP घेतलं तर ते बजेटमध्ये बसत नाही. आज आपण याच समस्येवर एक अगदी हुशार आणि संतुलित उपाय काय असू शकतो हे समजून घेणार आहोत.
ही आहे ती पोटॅशची समस्या जी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. एका बाजूला आहे MOP, म्हणजे आपला लाल पोटॅश. हो, स्वस्त आहे, पण त्यातले अतिरिक्त क्षार आणि क्लोरीन जमिनीसाठी धोकादायक ठरू शकतात. आणि दुसऱ्या बाजूला आहे SOP, गुणवत्तेत एकदम भारी, पण इतका महाग की सर्वसामान्य शेतकऱ्याच्या खिशाला ते परवडत नाही. आता निर्णय घ्यायचा कसा, हाच मोठा प्रश्न आहे.
मग मनात विचार येतो की यावर काहीतरी मधला मार्ग असेल की नाही, असा एखादा पर्याय जो आपल्याला चांगली गुणवत्ताही देईल आणि आपल्या खिशावरचा भारही कमी करेल.
आणि याचं उत्तर आहे हो, नक्कीच आहे. सादर आहे पोटॅशियम शोनाईट. हे एक असं संतुलित खत आहे जे गुणवत्ता आणि किंमत यांच्यात अगदी योग्य समतोल साधतं. खरं तर या मोठ्या समस्येवरचा हा एक आदर्श उपाय आहे.
तर मग हे पोटॅशियम शोनाईट नेमकं आहे तरी काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक क्लोराईड मुक्त खत आहे. यात पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे तीन अत्यंत महत्त्वाचे घटक एकत्र मिळतात. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? हे पाण्यात पूर्णपणे विरघळतं, त्यामुळे पिकाला ते लगेच मिळतं. म्हणूनच ठिबक सिंचनातून म्हणजे फर्टिगेशनसाठी आणि फवारणीसाठी हे एकदम बेस्ट आहे.
शोनाईटला खास बनवतं ते त्यातलं पोषक तत्वांचं त्रिकूट: पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि सल्फर. यांचं काम लक्षात ठेवणं अगदी सोपं आहे: ऊर्जा, हरितद्रव्य आणि गुणवत्ता. चला, आता हे तिन्ही घटक पिकासाठी नेमकं काय काम करतात ते जरा खोलात जाऊन बघूया.
आता हे बघा, इथेच खरी गंमत आहे. ही स्लाइड आपल्याला दाखवते की कसं एकच खत तीन आवश्यक पोषक तत्वांचा संतुलित पुरवठा करतं. यात साधारणपणे 22% पोटॅशियम, 18% सल्फर आणि 11% मॅग्नेशियम असतं. म्हणजे काय, तर पिकाला एकाच वेळी तिहेरी फायदा मिळतो.
यातलं पहिलं आणि महत्त्वाचं तत्व आहे पोटॅशियम. याला आपण पिकाचा एनर्जी मॅनेजर म्हणू शकतो. हे पिकाच्या आत पाण्याचं संतुलन सांभाळतं, ज्यामुळे फळांचा आकार मस्त वाढतो, दाणे चांगले भरतात आणि पिकाची नैसर्गिक ताकद वाढते. त्यामुळे काय होतं, तर माल जास्त दिवस टिकतो.
पुढचा घटक आहे मॅग्नेशियम, जे पिकाचं हरितद्रव्य इंजिन आहे. अहो, मॅग्नेशियम हा क्लोरोफिल म्हणजे आपल्या पानांमधल्या हिरव्या रंगाचा मुख्य घटक असतो. म्हणजेच याच्याशिवाय झाडाचं स्वयंपाकघरच बंद पडेल. अन्न तयार करण्यासाठी आणि ऊर्जा बनवण्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे.
आणि तिसरा आहे सल्फर, म्हणजे गंधक. ह्याला आपण क्वालिटी बिल्डर म्हणूया. हे पिकांमध्ये प्रथिनं म्हणजे प्रोटीन्स तयार करायला मदत करतं. शेंगदाणा, सोयाबीनसारख्या पिकांमध्ये तेलाचं प्रमाण वाढवतं आणि इतर पोषक तत्व शोषून घेण्यासाठी लागणारी यंत्रणा सुरू करतं.
आता यातल्या पोषक तत्वांबद्दल तर आपण बोललो, पण याचा एक असा फायदा आहे जो खूप खूप जास्त महत्त्वाचा आहे, तो म्हणजे शोनाईट हे क्लोरीन मुक्त आहे.
आता हे क्लोरीन मुक्त असणं पिकाच्या गुणवत्तेसाठी आणि जमिनीच्या आरोग्यासाठी इतकं महत्त्वाचं का आहे, ते समजून घेऊया. याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे याचा लो सॉल्ट इंडेक्स. म्हणजे काय, तर हे जमिनीत अतिरिक्त क्षार जमा होऊ देत नाही. त्यामुळे पिकाच्या नाजूक मुळांना इजा होत नाही. म्हणूनच आपल्याकडच्या काळ्या जमिनी, जिथे बोरवेलचं क्षारयुक्त पाणी आहे, किंवा अगदी कोरड्या उन्हाळ्यातही हे खत वापरण्यासाठी पूर्णपणे सुरक्षित आहे.
क्लोरीनमुळे होणाऱ्या नुकसान आपल्याला लगेच दिसत नाही, पण ते आतल्या आत पिकाला पोखरत असतं. यामुळे फळांमध्ये गोडवा कमी होतो, बटाट्यासारख्या पिकांमध्ये कंदांची वाढ नीट होत नाही, मालाची चव बिघडते आणि तो जास्त दिवस टिकत नाही. शोनाईट वापरल्याने हा सगळा धोका पूर्णपणे टळतो.
आणि ही गोष्ट आपल्या भारतीय जमिनींसाठी तर अगदी चपखल बसते. आपल्याकडच्या बहुतेक काळ्या जमिनी, हलक्या जमिनी आणि जिथे जास्त पाणी दिलं जातं त्या भागांमध्ये सल्फरची म्हणजेच गंधकाची मोठी कमतरता आढळते. शोनाईट ही कमतरता अगदी प्रभावीपणे भरून काढतं.
ठीक आहे, मग आता हे सगळं कळलं, शोनाईट काय आहे, का वापरावं हे समजलं. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ते शेतात वापरायचं कसं? चला, यासाठी काही सोप्या आणि व्यावहारिक टिप्स पाहूया.
जर ठिबक सिंचनातून देणार असाल तर प्रति एकर 4 ते 5 किलो वापरा. फळधारणा ते फळविकासाची अवस्था ही यासाठी सर्वोत्तम वेळ आहे. उदाहरणार्थ, केळीमध्ये घड बाहेर पडल्यानंतर याचा वापर करा. याने काय होतं, तर केळीचं शेवटचं पान जास्त काळ हिरवंगार आणि कार्यक्षम राहतं. द्राक्षामध्ये मण्यांचा आकार वाढताना दिल्यास त्यांना तडे जाण्यापासून वाचवता येत.
फवारणीसाठी प्रति लिटर पाण्यात 5 ते 8 ग्रॅमचं प्रमाण ठेवा. याची एक चांगली गोष्ट म्हणजे हे इतर सूक्ष्म अन्नद्रव्यांमध्ये सहज मिसळता येतं. समजा कापूस किंवा भाजीपाला पिकांमध्ये अचानक पानं पिवळी पडायला लागली, तर त्यावर तातडीचा उपाय म्हणून याची फवारणी खूप प्रभावी ठरते.
आणि याचा एक असा परिणाम आहे जो थेट डोळ्यांना दिसतो, तो म्हणजे मालाला मिळणारी चमक. यात सल्फर आणि मॅग्नेशियम असल्यामुळे फळांना आणि भाज्यांना एक विशेष प्रकारचं तेज किंवा लस्टर मिळतं. जर डाळिंब किंवा टोमॅटोसारखी पिकं निर्यातीसाठी तयार करत असाल, तर ही चमक मिळवण्यासाठी शोनाईट तुमचा खरा मित्र ठरू शकतो.
चला, आता शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. इथे आपण फक्त खताच्या बॅगच्या किमतीवर नाही, तर त्यातून मिळणाऱ्या एकूण मूल्यावर आणि गुंतवणुकीवरील परताव्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. कारण शेवटी शेती हा एक व्यवसाय आहे आणि त्यात केलेली प्रत्येक गोष्ट एक गुंतवणूक असते.
तर मग शोनाईट कधी निवडावं? जरा आपल्या शेताचा विचार करा. आपल्या जमिनीत मॅग्नेशियमची कमतरता आहे का? सल्फरची छुपी कमतरता भरून काढायची आहे का? आपलं लक्ष फक्त टनेज वाढवण्यावर नाही, तर मालाची उत्तम गुणवत्ता मिळवण्यावर आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खतावर केलेल्या खर्चातला जास्तीत जास्त परतावा हवा आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हो असतील तर शोनाईट तुमच्यासाठीच.
हा आलेख बघा, सगळं चित्र स्पष्ट होईल. MOPचा प्रति किलो परतावा कमी मध्यम असतो, तर SOP आणि शोनाईट या दोन्हींचा परतावा खूप जास्त असतो.
याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की शोनाईट आपल्याला SOP सारखाच उत्तम परतावा देतं, पण त्यापेक्षा कमी किमतीत.
तर मग आजच्या चर्चेचा सार काय? एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, हे खत बॅगनुसार महाग वाटू शकतं, पण मिळणाऱ्या परिणामाच्या हिशोबाने ते स्वस्त आहे. आणि हाच विचार आहे जो सामान्य खर्च आणि हुशार गुंतवणूक यातील खरा फरक स्पष्ट करतो.